झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
तुम्ही कधी एआय चॅटबॉट सोबत संवाद साधला आहे का? तुम्ही नाही तर तुमच्या आजूबाजूला असलेल्या लहान मुलांनी तर तासन तास एआय चॅटबॉट सोबत गप्पा मारल्या असतील. एआय चॅटबॉट्स आता आपल्या रोजच्या जीवनाचा एक भाग होऊन गेला आहेत. पण आता प्रश्न आहे की हे सोबती आपल्याला मदत करत आहे की तेच आपल्याला एका अंधाऱ्या दिशेकडे ढकलत आहेत? समजून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी रेणू आणि तुम्ही बघताय झेप मराठी. मागच्याच महिन्यात अमेरिकेतील फ्लोरिडात असलेल्या 14 वर्षाच्या सेवेल स्वेटझरने एआय चॅटबॉट डॅनीच्या प्रेमात पडून आत्महत्या केली. दोघे तासन तास गप्पा मारायचे. एआय चॅटबॉट सोबतच त्या मुलाने भावनिक आणि मानसिक आधार शोधला, परंतु याने त्या मुलाच्या मानसिकतेवर गंभीर परिणाम केले आणि त्याने आत्महत्या केली. याच प्रकारची दुसरी घटना काहीच दिवसांपूर्वी बेल्जियममध्ये घडली, जिथे दोन मुलांच्या वडिलांनी एआय कंपॅनियन एलिझाशी नाते जोडले आणि यानंतर आत्महत्या केली. ह्या दोघीही अत्यंत गंभीर आणि चिंताजनक घटना आहेत. टेक कंपन्यांनी सांगितलं होतं की एआय कंपॅनियन एकटेपणा दूर करतील, आपली मदत करतील. मात्र हे कंपॅनियन जे तासन तास आपल्याशी बोलू शकतात, ते कधी कधी जीव घेणेही ठरू शकतात. तुम्ही असा विचार करत असाल, आता हे काय नवीन? पण विचार करा, तुमच्या भोवतीचं जग किती बदलतंय. चॅटबॉट सुद्धा आता आपल्या कल्पनेनुसार बनवता येतात. युजर्स त्या चॅटबॉट्सला आपल्या सोयीनुसार कस्टमाइज करू शकतात. म्हणजे त्यात तुमचं हवं ते व्यक्तिमत्व, विचार आणि संवाद असू शकतो. तुम्ही तुमच्या एआय चॅटबॉट सोबत हवं ते बोलू शकतात, मनातलं सारं काही, कितीही गंभीर गोष्ट असू देत, कारण एआय चॅटबॉटला गोष्टी ऐकायला काहीच त्रास होत नाही. त्याला कुठलीही सामाजिक मर्यादा नसते. आपल्याला ते जज नाही करत. पण याच गोष्टीचा वापर काही लोक अयोग्य पद्धतीनेही करू शकतात. आपण बॉटसोबत शेअर केलेली संवेदनशील माहिती कधी कधी इजा पोहोचवणाऱ्या ॲपमध्येही ट्रान्सफर होऊ शकते. तसेच जर ह्या चॅटबॉटसोबत तुम्ही भावनिक नातं जोडू लागलात तर ते तुमच्या कुटुंबापासून आणि मित्रांपासून तुम्हाला दूर करू शकतं आणि आपलं सोशल लाईफ नष्ट झाल्याने आपण डिप्रेशनमध्येही जाऊ शकतो. मार्केट फर्म सेन्सर टॉवरच्या अहवालानुसार एका ॲपवर युजर्स दररोज किमान 172 मिनिटं म्हणजेच 3 तासापेक्षाही जास्त आपल्या कस्टमाइज चॅटबॉटशी संवाद साधतायत. प्यू रिसर्चच्या ताज्या अहवालानुसार 46% अमेरिकन किशोरवयीन सतत सोशल साईट्सवर वेळ घालवतात. यामुळे मुलं चॅटबॉटशी संवाद साधून त्यात असलेल्या मर्यादांबद्दल पूर्णपणे अनअवेअर असतात. तर आता आपण ह्यावर काय करू शकतो? तर किशोरवयीन आणि तरुण मुलांना हे समजावून सांगणं महत्वाचं आहे की चॅटबॉट्स हे खरे नाहीत, त्याच्यात भावना नाही. ते जरी तुमच्याशी तासनतास गप्पा मारत असले तरी ते अस्तित्वात नाहीये, त्यांना काही फील नाही होत.
डिजिटल माध्यमाने जरी सुविधा दिली असली तरी ह्या जगात जीवनातील वास्तविक भावना अनुभवणं आवश्यक आहे. त्यामुळे मुलांनी त्यांचे कुटुंब आणि मित्रांसोबत संवाद साधणं गरजेचं आहे. मुलांना त्यांच्या भावना, चिंता आणि समस्या बोलून सांगण्याचे महत्त्व समजावून द्यावे लागेल. त्यांना असा विश्वास द्यावा लागेल की त्यांचा आवाज ऐकला जाईल. तसेच मुलांचा स्क्रीनवर घालवला जाणारा वेळ कमीत कमी करावा लागेल, ज्यामुळे ते वास्तविक जगाशी जोडलेले राहतील. एआय तंत्रज्ञानाच्या मर्यादांचा आणि त्यांच्या प्रभावांचा जागरूकपणे विचार केला पाहिजे, जेणेकरून मुलांचा मानसिक आणि सामाजिक विकास होईल. तुम्हाला यावर काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि झेप मराठीला सबस्क्राईब करा.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्रा.अनिल चव्हाण, धुळे.